गोखीनदीत वाहुन गेलेल्या युवकाचा मृतदेह मानव सेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन टीमने शोधून काढला. नमस्कार, मी संजना भांबोरे, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे अकोला जिल्हा प्रतिनिधी पुरुषोत्तम इंगोले यांच्याकडून. अकोला जिल्ह्यातील पिंजर येथील मानव सेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाच्या जवानांची जिगरबाज कारवाई. वाशिम जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर सर, निवासी उपजिल्हाधिकारी विश्वनाथ घुगे सर, मानोरा तहसीलदार संतोष येवलीकर सर यांच्या आदेशानुसार सर्च ऑपरेशन यशस्वी केले. माननीय मुख्यमंत्री महोदयांचे उपसचिव अमोलजी पाटणकर सर हे संपर्कात होते. मानोरा कारंजा आमदार सईताई डहाके संपर्कात होत्या. 20 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता अश्विन उर्फ सोनू दिलीप आमटे, वय अंदाजे 12 वर्ष, राहणार गिरोली, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम हा युवक गावातीलच गोखी नदीला आलेल्या पुरात वाहून गेला असता काल स्थानिक गावकऱ्यांनी शोध घेतला असता शक्य झाले नाही. नंतर काल दुपारी मानोरा तहसीलदार संतोष येवलीकर यांनी पिंजर येथील मानव सेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन संचालित संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे प्रमुख दीपक सदाफळे जीवरक्षक यांना माहिती देऊन तात्काळ सर्च ऑपरेशन करिता पाचारण केले. तेव्हाच लगेच दीपक सदाफळे यांनी आपले सहकारी अंकुश सदाफळे, शेखर केवट, ऋषिकेश राखोंडे, अतुल उमाडे, विकास सदाशिव, गोपाल गिरे, गोपाल जयस्वाल, शुभम भोपडे, अपूर्व चेके, अश्विन केवट, प्रतीक बोरसे, हर्षवर्धन वानखडे, दत्ता मानेकर यांच्यासह शोध व बचाव साहित्य आणि रेस्क्यू बोट घेऊन घटनास्थळी 20 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6:30 वाजता टीम घटनास्थळावर दाखल होऊन लगेच तहसीलदार संतोष येवलीकर सर यांच्या मार्गदर्शनात सर्च ऑपरेशन चालू केले. रात्री 11 वाजेपर्यंत शोध घेतला असता काहीच मिळून आले नाही. अंधार झाल्याने सर्च ऑपरेशन थांबविण्यात आले. टीम घरी परत न येता मानोरा तहसील येथे मुक्कामीच थांबली. परत आज 21 सप्टेंबर रोजी सकाळी 6:30 वाजता घटनास्थळावरून रेस्क्यू बोटने सर्च ऑपरेशन चालू केले असता घटनास्थळापासून अंदाजे 500 मीटर अंतरावर सकाळी 9 वाजता गोखी नदीत अश्विनचा मृतदेह खोल पाण्यात आढळून आला. मृतदेह बाहेर काढून पोलिसांच्या ताब्यात दिला. यावेळी मानोरा पोलीस स्टेशन सहाय्यक पोलीस निरीक्षक रामबाबू सरोदे, PSI Bharat Ramteke, बी ज साहेबराव राऊत यांच्यासह महसूलचे नाथ आस्टुले, मंडळ अधिकारी RS Pawar, तलाठी वैशाली वानखेडे, कोतवाल कांचन गोरे, देवीदास खंडाडे, विलास चक्रे यांचे सहकार्य लाभले. अशाच काही नवीन नवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.